सातारा एकेकाळी राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असणाऱ्या साताऱ्यात सध्या दोन्ही राष्ट्रवादीची मिळून विधानसभेला फक्त दोनच आमदार निवडून आलेत. विधानसभेत कोरेगावमध्ये शशिकांत शिंदे, कराड उत्तरमध्ये balasaheb patil तर माण खटावमध्ये प्रभाकर घारगे यांचा पराभव झालाय. कराड आणि सातारा या दोन्ही मतदारसंघातील खासदार, जिल्ह्यातील सर्वाधिक आमदार हे राष्ट्रवादी पक्षाचेच असायचे. sharad pawar यांच्या नेतृत्वानं या जिल्ह्यानं राजकीय क्षेत्रात नवा आदर्श निर्माण केला. सातारा जिल्हा हा राजकीय दृष्ट्या महत्त्वाचा केंद्रबिंदू म्हणून पहिल्यापासूनच आहे. आजही सातारा जिल्हा sharad pawar यांचे प्रभावशाली क्षेत्र म्हणून ओळखला जातो. पण सध्या मात्र राजकीय गणित बदललेत. थोडक्यात ज्या जिल्ह्यात पवारांची एवढी ताकद होती तिथं त्यांची ताकद कमी झालीय. म्हणजे जिथं त्यांचे नेते हरलेत त्यांना ईव्हीएम मशीनच कारणीभूत असल्याचं पवारांच्या या पठ्ठ्यानं सिद्ध केलंय. हाच नेमका विषय काय पाहूयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील balasaheb patil हे महाराष्ट्रातील एक प्रमुख राजकीय व्यक्तिमत्व आहे. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून कराड उत्तर मतदारसंघातून सलग पाच वेळा म्हणजेच एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस मध्ये आमदार म्हणून निवडणुकीत विजय मिळवलाय. एवढं मोठं राजकारणातलं त्यांना सातत्यानं यश मिळालेलं असताना देखील दोन हजार चोवीसच्या विधानसभेत मात्र balasaheb patil हरलेत. सध्या ते sharad pawar यांच्याच गटात आहेत. हेच balasaheb patil हे सह्याद्री सहकारी साखर कारखान्यांच्या निवडणुकीत जिंकलेत आणि महत्वाचं म्हणजे ही निवडणूक बॅलेट पेपरवर झाली होती आणि तेव्हापासूनच अशी चर्चा सुरू झाली आहे की ईव्हीएम मुळे हरलेले पाटील हे बॅलेट पेपरवर जिंकलेत आणि शांत आणि संयम बाळगून त्यांनी मैदान मारले. सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील सह्याद्री सहकारी साखर कारखान्यांच्या निवडणुकीने यंदा साताऱ्यातच नव्हे तर राज्याच्या सहकार क्षेत्रातही लक्ष वेधून घेतलंय. विरोधात मनोज घोरपडे सारखे आमदार असूनही त्यांच्या पॅनलला एकही जागा मिळाली नाही. याचा अर्थ केवळ प्रचार नव्हे तर जनतेशी प्रत्यक्ष संवाद किती प्रभावी होता हे दाखवतो. balasaheb patil यांनी निवडणुकीपूर्वी कार्यक्षेत्र पिंजून काढणं, सभासदांशी संवाद आणि त्यांच्या समस्या समजून घेऊन उपाय सुचवणं, त्यामुळे मतदारांची मनं जिंकण्यात त्यांना यश आलंय. यशवंतराव चव्हाण हे नाव दोन्ही विरोधी पॅनलच्या नावात असूनही मतदारांनी त्या पलीकडे जाऊन निवड केली आहे. सत्ताधारी balasaheb patil यांच्या पी डी पाटील पॅनल समोर दोन पॅनलचं आव्हान होतं. कराड उत्तरचे आमदार मनोज घोरपडे आणि उदयसिंह पाटील उंडाळकर यांचं स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब सह्याद्री परिवर्तन पॅनल आणि भाजप जिल्हा अध्यक्ष धैर्यशील कदम यांचं यशवंतराव चव्हाण सह्याद्री स्वाभिमानी सभासद परिवर्तन पॅनल निवडणुकीच्या रिंगणात होतं. या दोन्ही पॅनलचा पराभव करत balasaheb patil यांच्या पॅनलनं एकवीस वर्सेस झिरो असा घवघवीत विजय मिळवलाय. बाळासाहेब विधानसभेत हरल्याने त्यांच्या हातून कारखाना पण जाईल असं सर्वांनाच वाटत होतं. अर्थात विरोधकांचा निशाणा त्यांच्या कारखान्यावर होता. मात्र balasaheb patil यांनी सह्याद्रीवर पुन्हा एकदा आपलं वर्चस्व मिळवले. शांत आणि संयमी म्हणून ओळखले जाणारे बाळासाहेब यांनी त्यांच्या विजयी सभेत जोरदार दणका विरोधकांना दिला. balasaheb patil यांनी त्यांच्या विजयी भाषणात त्यांनी विधानसभा निवडणुकीच्या निकालावेळचा एक प्रसंग सांगितला.
पराभवानं कधी खचून जायचं नसतं आणि विजय मिळाला तर तो पचवण्याची ताकद पाहिजे. चव्हाण साहेबांच्या त्या विचारानं पुढे चाललो आहोत. विधानसभेच्या निवडणुकीनंतर काही लोकांनी वल्गना केल्या, आम्ही सह्याद्री कारखान्याची निवडणूक घेणार, आम्ही जिंकणार नाही म्हटलं तरी संभ्रमाची अवस्था निर्माण झाली होती. सह्याद्री कारखान्यासमोरच्या पुलावरून कारखान्याकडे बघून यशवंतराव चव्हाण यांच्या पुतळ्याकडे बघून शड्डू ठोकला गेला. बत्तीस हजार लोकांशी लढत होती ते विसरले. कुणापुढे उन्माद वापरतोय हे त्यांच्या लक्षात आलं नाही. अशा प्रकारच्या प्रवृत्तीचा बंदोबस्त वेळीच करणं आवश्यक आहे असं balasaheb patil यांनी म्हटलं होतं. शिवाय विरोधकांची खाजगी चर्चा काय, कारखाना ताब्यात घ्यायचा, अधिकारी नेमायचे आणि पी डी पाटील साहेबांचा पुतळा इथून काढायचा. अरे तुम्हाला माहिती नाही, आम्ही दुःखात असताना सह्याद्री साखर कारखान्याच्या कर्मचाऱ्यांनी पै पै गोळा करून पुतळा उभा केला. कराड पालिकेसमोरील पुतळा देखील कर्मचाऱ्यांनी आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी त्यांच्या मुलांनी पैसे देऊन उभारला असं balasaheb patil यांनी म्हटलंय. पी डी पाटील साहेबांनी कराड शहरासाठी आणि कारखान्यासाठी घातलं, तुम्ही कोणत्या वल्गना करता असं स्पष्टपणे बाळासाहेबांनी विरोधकांना सुनावलंय. खरं तर साताऱ्यात विधानसभेला जेव्हा महाविकास आघाडीला अपयश आलं तेव्हापासूनच ईव्हीएम मशीनवर या नेत्यांनी बोट उचललं होतं. फक्त सातारमध्येच नाही तर अवघ्या महाराष्ट्रात सर्वत्रच अशा चर्चा होत्या की निवडणुका या बॅलेट पेपरवर घ्या आणि कराडमधला हा विजय पाहता आता हे कुठंतरी सिद्ध होतंय की निवडणुका या बॅलेट पेपरवरच होणं गरजेचं होतं. ही निवडणूक केवळ सहकारी साखर कारखान्यापुरतीच मर्यादित नव्हती, ही लढाई एक भावनिक होती. विशेषतः सातारकरांसाठी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमधील पराभवाची सल अजूनही ताजी होतीच आणि सह्याद्री साखर कारखान्याचा हा विजय कराडच्या अस्मितेचा भाग असल्यामुळं या लढाईत मतदारांनी संपूर्ण ताकदीने सहभाग घेतला होता. लोकसभेत sharad pawar यांच्या खासदारांचे प्रतिनिधित्व संपलं आणि विधानसभेतही balasaheb patil पराभूत झाले. म्हणजे कराडच्या लोकांना वाटलं असावं की आता निदान आपला सहकारी साखर कारखाना तरी आपणच सावरावा. हे केवळ एका पॅनलचं यश नव्हे तर कराडच्या जनतेनं एकजुटीनं घेतलेला निर्णय होता. त्यांनी सहकारच्या माध्यमातून आपलं राजकीय अस्तित्व टिकवलं आणि कुठेतरी लोकसभा आणि विधानसभेचा वचपा या पवारांच्या शिलेदाराने काढला असं देखील म्हणायला हरकत नाही. आणि या सर्वांमधून ईव्हीएम वर हरलेले बाळासाहेब बॅलेट पेपरवर जिंकल्याने आता संपूर्ण राजकीय वर्तुळात वेगळ्याच चर्चा सुरू झाल्या आहेत. यावरून तुम्हाला काय वाटतं, राज्यात जर बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या असत्या तर राज्याच्या राजकारणात सध्या वेगळंच चित्र पाहायला मिळालं असतं का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.